सकाळी अकरा वाजल्यापासून ऊस दर संघर्ष समितीचे सर्व कार्यकर्ते तसेच ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या वतीनं या पांडुरंग सहकारी स- कारखान्यावर गव्हाणीत उड्या टाकून सकाळपासून उपाशी तापाशी आम्ही सगळी लोक बसलो. या ठिकाणी कारखाना प्रशासन दोन वेळा चर्चेला आलं, परंतु घट्ट काळजाची हे निर्भीड लोक या शेतकऱ्याला कसल्याही परिस्थितीत दराच्या बाबतीत तडजोड करण्यासाठी तयार नाहीत. शेवटी कारखाना बंद ठेवायचा निर्णय घेतला. आता जवळपास संध्याकाळच्या सात वाजलेत तरी सुद्धा आम्ही गव्हाणीतून एकही एकही शेतकरी व संघर्ष समितीचा कार्यकर्ता इथून हललेला नाही. आणि आताच राज आमचे जिल्हाध्यक्ष तानाजी काका बागल यांनी शेट्टी साहेबांना फोन केला असता साहेब दोन तासात दोन ते तीन तासामध्ये या पांडुरंग कारखान्यावरती येणार आहेत. माझी तमाम ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्याला, या पांडुरंग कारखान्या ऊस घालणाऱ्या शेतकऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे, भाऊ आम्ही सकाळपासून तुमच्या या ऊसाच्या भावासाठी बसलोय. हे लोक आता तुम्हाला मी तुमचा ऊस वाळतोय असं होतंय तर तुम्हाला फुगवतील आणि या ठिकाणी येतील, पण तुमच्या दराच्या लढाईसाठी आम्ही इथं बसलोय याचा विचार करा आणि तुम्ही आम्हाला साथ द्या, ही एवढीच विनंती करतो.
नाही नाही आम्हाला म्हणले आपण निघून जाऊया. मी तुम्हाला फोन लावला, आम्ही निघून जाऊया.
नाही म्हणलं की
आम्ही नकोच म्हणलं.
नाही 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 विचार नाही नाही तसं जाऊ द्यायचं नाही म्हणे.
तुम्हाला उघड वातावरण निर्मिती ठीक आहे.
तुमच्या बरं का तुमचा मान सन्मान सुद्धा त्याचा विचार करतो.
मी सुद्धा साहेबांना फोन केला, आम्ही जातो.
म्हणायचे त्यांनी जाऊन काय सांगायचं, तुम्ही सचिन तिथं जाऊन काय सांगायचं साहेब म्हणायचे.
बरोबर आहे. नाही, आम्हाला ती
सर्वांना नमस्कार. आज शेतकरी संघटनेनं सकाळपासून आपल्या कारखान्यावर प्रेमपूर्वक आंदोलन केलं होतं आणि दिवसभर प्रशांत मालक काही कामानिमित्त बाहेर होते. चर्चा झाल्यानंतर शेतकरी संघटनेच्या मागणीप्रमाणे आम्ही पहिला हप्ता ज्या ज्या पद्धतीनं पैसे उपलब्ध करून काही करून तीन हजार रुपये प्रमाणे देत आहोत.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.